कन्या, सामाजिक कार्यात नाव कमवताल. वाहन चालवताना काळजी घ्या. भावंडांशी संबंध गोड राहतील. कुटुंबात शुभकार्याची सुरुवात होईल, पण तब्येतीची काळजी घ्या. तुला, आज तुमचं भाग्य उंचावणार आहे. कामात स्वावलंबन ठेवा, परिणाम चांगले येतील. व्यवसायात सुधारणा आणि नवीन संधी. एखाद्या जुन्या निर्णयाबद्दल थोडी खंत वाटू शकते, पण दिवस एकूणच सकारात्मक. वृश्चिक, भौतिक सुखात वाढ होईल. व्यवसायात नवीन भागीदारी होण्याची शक्यता. संतान थोडं नाराज राहील, संवाद ठेवा. घरात सजावटीचं काम सुरू करू शकता. ऑनलाईन खरेदी करताना सावध राहा. धनु, भाग्याची साथ उत्तम. जीवनसाथीकडून प्रेमळ गिफ्ट मिळेल. आध्यात्मिकता वाढेल आणि मन शांत राहील. जुनी देणी परत मिळण्याची शक्यता. कुटुंबासोबत बाहेर जाण्याचा आनंद घेता येईल. मकर, नवीन कल्पना आणि कडक शिस्त हेच यशाचं सूत्र. कुटुंबात पाहुण्यांचं आगमन होईल. बॉसच्या सूचनांकडे दुर्लक्ष करू नका. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्यांना शुभवार्ता मिळेल. कुंभ, मित्रांसोबत आनंदाचा दिवस. वाणीवर नियंत्रण ठेवा. घरगुती विषयांवर मोठ्यांशी संवाद साधा. पालकांच्या आशीर्वादाने अडथळे दूर होतील. मीन, महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करा. प्रॉपर्टी व्यवहारांसाठी शुभ वेळ. शेअर मार्केटमध्ये संयम आवश्यक. विद्यार्थ्यांना मानसिक तणातून मुक्तता मिळेल. सामाजिक कार्यासाठी सन्मानाची शक्यता. आजचा दिवस संतुलित, शुभ आणि प्रगतिकारक राहो. उद्या पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या अमोघ चॅनलवर. नमस्कार.